नमस्कार मंडळी, मी ॲडव्होकेट Pratibha आणि स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कायदेशीर गप्पा with Pratibha. मंडळी, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती रोजच नवीन कायदेशीर विषयावरती बोलत असतो. जसं की आज आपण बोलणार आहोत एका नवीन विषयावरती, जो आहे लोन ॲप स्कॅम. तर लोन ॲप स्कॅम हा काय प्रकार आहे? तुम्ही कधी 2000, 5000, 10,000चे इन्स्टंट लोन घेतलं आहे का? आणि त्यासाठी तुम्ही ॲपसुद्धा डाउनलोड करून ठेवला आहे आणि सध्यासुद्धा तो ॲप तुमच्या मोबाईलमध्ये आहे. तर सावध राहा, आजचा एपिसोड हा तुमच्यासाठीच आहे. आजच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या लोन ॲप जे आहेत तुम्हाला कसे फसवतात आणि ही जी सायबर गुन्हेगारी आहे ती कशी चालते, त्यापासून आपल्याला कसं सावध राहायचं आहे. म्हणजे आजकाल सगळ्यांच्याच मोबाईलमध्ये इंटरनेट आहे, प्रत्येकजण आता ऑनलाईन असतो, प्रत्येकजण सोशल मीडिया चेक करतो. याला खूप सारे ॲप आपण आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवलेले असतात. त्यापैकी काही ॲप जे असतात ते बँकेशी रिलेटेड असतात, काही ॲप आपल्या सोशल मीडियाचे असतात, तर काही ॲपमध्ये आपले कॉन्टॅक्ट्स आणि व्हॉट्सअप इत्यादी ॲप आपण आपल्या मोबाईलमध्ये ठेवलेले असतात. पण जे ॲथॉराइज्ड ॲप आहेत, जसं की जे प्ले स्टोर्समध्ये असतात आणि ज्याला RBIचं ॲथॉरायझेशन असतं, ते नॅशनलाइज बँक्स आहेत आणि त्या बँकेमध्ये आपले अकाउंट्स आहेत, तर आपण त्या बँकेचे ॲप्स आपण आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवतो आणि ट्रान्झॅक्शनसाठी किंवा स्टेटमेंट काढण्यासाठी आपण त्याचा वापर करतो. आणि आपण काही ट्रान्झॅक्शन्स केले असतील तर आपली बँक आपल्याला टेक्स्ट मेसेज करते, म्हणजे आपल्याला SMSद्वारे कळवते, तसंच आपल्याला कधी व्हॉट्सअप मेसेज करते, तसंच आपल्याला व्हॉट्सअपद्वारे किंवा ईमेलद्वारे सुद्धा मेसेज येत असतो. पण आता आपण बघतोय की प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये जो आपला मेसेज बॉक्स असतो त्याच्यामध्ये असे काही मेसेजेस येतात जे अनऑथराइज्ड मेसेज असतात आणि त्या मेसेजमध्ये तुम्हाला इतक्या इतक्या रुपयाचं लोन सँक्शन झालेलं आहे आणि तुम्ही ही ही फॉर्मॅलिटी कंप्लीट करा, या लिंकवर क्लिक करा आणि तुम्हाला इन्स्टंट लोन हे मिळेल, असं त्यावरती प्रलोभन आपल्याला देण्यात आलेलं असतं. तर लोक ती लिंक क्लिक करतात आणि त्यानंतर जे त्यांचं प्रोफाईल पेज ओपन होतं त्या पेजवरती जाऊन ती जी माहिती आहे ते भरतात आणि त्यानंतर त्यांना इन्स्टंट लोन त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केलं जातं. आणि जेव्हा तुम्ही असे 10,000 5,000चं इन्स्टंट लोन त्या ॲपवरून घेता, त्यानंतर काही दिवसांनी तुम्हाला फोन मेसेजेस सुरू होतात, ज्यावरून तुम्हाला धमकी दिली जाते की तुम्ही एवढे एवढे पैसे भरा, नाहीतर मग आम्ही तुमचे जे फोटो आहेत, तुमचे जे व्हिडिओज आहेत, तुमचे जे कॉन्टॅक्ट्स आहेत मोबाईलमध्ये, त्यांना आम्ही तुमचे जे फोटो आहेत ते पाठवू. अशा प्रकारे तुम्हाला धमक्याचे कॉल्स यायला लागतात. तर यालाच आपण लोन ॲप स्कॅम म्हणतो.